नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुलदेवता किंवा कुलदेवी म्हणजे काय आणि कुलदेवतेसाठी करावयाच्या 5 गोष्टी. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? असो, काही माहिती असो किंवा नसो, पण ह्या 5 गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या आणि त्या तुम्ही करायलाच हव्यात. चला जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत. तर कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष वर्गातील असते तेव्हा तिला कुलदेव आणि ती जेव्हा स्त्री वर्गातील असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हटलं जातं. कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती ही आपण पाहिली, पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं आहे? तर बघा, आपली कुळाची देवता ही आपले रक्षण करत असते. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबात एखादा पुरुष किंवा स्त्री ही प्रमुख असते आणि आपल्या कुटुंबाकडे सदैव त्या व्यक्तीचे लक्ष असते. सर्वांचे आरोग्य चांगले राहावे, सर्वांच्या आर्थिक गरजा भागवल्या जाव्यात, सर्वांना चांगले शिक्षण मिळावे म्हणून कुटुंबातील प्रमुख व्यक्ती सतत झटत असते आणि कुटुंबातील इतर व्यक्तींनी त्यांचा मान ठेवणे, आदर करणे, सेवा करणे क्रमप्राप्त ठरते. त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवता आहे त्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. कुलदेवतेच्या सेवेमुळे आपलं सगळं सुरळीत चालते आणि त्यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असते. मुलांची शिक्षणात प्रगती होत नसेल, लग्न जमत नसेल, घरातील आजारपण असतील, या सगळ्यांमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणे असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव सदैव आपल्या कुटुंबाचे पावलोपावली रक्षण करत असतात आणि म्हणूनच त्यांची सेवा होणे आवश्यक असते. त्यांची उपासना कशी करावी? फार काही करता नाही आलं तरी ह्या 5 गोष्टी मात्र अवश्य करायला हव्या. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो आपल्या देवघरात असायला हवा. पूर्वापार चालत आलेला टाक असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर तो बनवून घ्यावा आणि विधिवत आपल्या देवघरात ठेवावा. नुसता देवघरात ठेवायचाच नाही तर नियमित भक्तिभावाने त्याची पूजा करावी.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेच्या मंत्राचा जप कमीत कमी, बघा जास्त झाला तर खूपच छान, पण कमीत कमी एक माळ तरी रोज करावा. प्रत्येक देवाचे काही मंत्र असतात, त्यापैकी एक मंत्र घेऊन जप करावा. समजा तुमच्याकडे भगवान श्री विष्णू देवता आहे तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा. देवी असेल तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आणि महालक्ष्मी कुलदेवी आहे तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा जप करावा. म्हणजेच काय, तर आपली जी कुलदेवता असेल त्या कुलदेवतेचा जप करावा. विवाहित स्त्रीने आपल्या सासरच्या कुलदेवतेचा मंत्र जप करावा. जर तुम्हाला कुलदेवताच माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या भाऊबंदाकडून माहिती करून घ्यावी किंवा श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारा कोणीतरी नक्कीच भेटतो असा साधकाला अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांब व्हावं. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आणि ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील तर त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता बघा, आपण दोन गोष्टी बघितल्या. कोणत्या? अगोदर तर आपल्या देवघरात देवाची मूर्ती, टाक किंवा फोटो असणे गरजेचे आहे. दुसरं म्हणजे रोज एक माळ मंत्रजाप करावा. आणि आता बघा, तिसरी गोष्ट आपण पाहणार आहोत, कुलदेवतेच्या नावाने उपवास करावा. जसे की तुमच्याकडे देवी असेल तर मंगळवार करावा. बघा, कोणती देवी आहे आपल्याला माहिती नाही, फक्त देवी आहे एवढं माहिती आहे, तर मंगळवार करावा. पौर्णिमा करावी. विष्णू असेल तर शुक्रवार करावा. म्हणजे त्या देवतेचा जो वार आहे त्या दिवशी आपण उपवास करावा. घरातील स्त्रीने म्हणजे विवाहित स्त्रीने नक्की उपवास करावा. बघा, आता चौथी गोष्ट म्हणजे कुळाचार करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. म्हणजेच काय, तर पूर्णावरणाचा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवणे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या नावाने पुरणाचा स्वयंपाक करून, पुरणाचा स्वयंपाक असल्यास कोणकोणते पदार्थ असतात हे सर्वांना माहीत आहे. पुरणाचा स्वयंपाक बिना भाताचा बिना कढीचा केला जात नाही, म्हणून पूर्णावरणाचा स्वयंपाक म्हटलं जाते. पुरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवावा आणि अन्नदान करावे. बघा, अन्नदान जास्त करायला पाहिजे असं नाही, पण आपल्या ऐपतीप्रमाणे जास्त नाही जेवायला सांगता आले तरी चालेल, पण कमीत कमी एक स्त्री व एक पुरुष असे दोघेजण या दिवशी जेवायला बोलवावे. म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदेव यांच्या नावाने स्त्री आणि पुरुष हे जेवायला सांगावे, त्यांचा सन्मान करावा, म्हणजे त्यांना कुंकू लावून नमस्कार करावा, आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना भोजन दक्षिणा द्यावी, स्त्रीची ओटी भरावी. हे वर्षातून एकदा करावे, शक्यतोवर मार्गशीर्ष महिन्यात अधिक उत्तम ठरते. बघा, आता पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला वर्षातून एकदा तरी जावे, सहकुटुंब सहपरिवार जावे. घरातील महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यास ओटी भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मातही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना ह्या 5 गोष्टी लक्षात ठेवा आणि आवर्जून पाळा. नमस्कार.